दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी बंडखोरी केली आहे. आज त्यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी पाठोपाठ आता महायुतीवरही डोकेदुखी वाढली आहे, कारण भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामुळे भारती पवार यांच्या अडचणीत आता वाढ होताना दिसत आहे. आज हरिश्चंद्र चव्हाण यांनी नाशिकच्या परशुराम सायखेडकर नाट्यगृहात कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस उपस्थित मान्यवरांनी हरिश्चंद्र चव्हाण हे भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ असून देखील पक्षानं त्यांच्यावर अन्याय केला, आता थांबणार नाही, अपक्ष म्हणून निवडणूक लढविणार असा कार्यकर्ता मेळावा मेळाव्यात निर्धार करण्यात आलाय.
अहोरात्र त्यांनी काम केलं असेल, रात्रंदिवस त्यांचा हा फोन सतत चालू राहायचा. एका दिवशी मी मा मी सुद्धा माझा स्वतःचा फोन बंद करून ठेवलेला होता. पूर्ण दिवस पूर्ण रात्र फोन बंद होता. साहेबांनी बऱ्याच ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना फोन केला आणि विचारलं का लक्ष्मणचा फोन का बंद आहे. आणि सकाळी जेव्हा मला हा निरोप लागला तर साहेबांनी मला सुद्धा सांगितलं का लक्ष्मण, तू एक जबाबदार कार्यकर्ता आहेस, आपली ग्रामपंचायत मोठी आहे आणि तुम्ही मात्र असा फोन केव्हाही कोणत्याही वेळेस बंद करू नका. त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत आत्तापर्यंत मी कधीही साहेबांचा फोन आला तर बंद करत नाही आणि माझा स्वतःचा सुद्धा फोन मी बंद ठेवत नाही.
आपले सगळ्यांचे आधारस्तंभ आदरणीय माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेब, तसेच आदिवासी बचाव संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक बागुल साहेब, आर पी आयचे जिल्हाध्यक्ष विनोद भाऊ जाधव, तसंच तसेच जिल्हा परिषदचे माजी सभापती पोपटराव आहिरे साहेब, आमचे मोठे बंधू, युवा मोर्चामध्ये काम करताना त्यांचं योग्य मार्गदर्शन लाभलं असे आमचे पवन भाऊ आहिरे.
पंधरा वर्ष खासदारकीचं काम करत असताना कोणत्याही प्रकारची हवा ज्या माणसामध्ये घुसली नाही, खासदारकीची हवा, जो सतत जमिनीवरती राहिला, माणसांमध्ये राहिला, अशा माणसांवरती पाच वर्षापूर्वी प्रचंड मोठा आघात झाला, त्यांच्यावरती अन्याय केला गेला. त्यावेळेसपासून तुम्ही आम्ही सर्व साहेबांना सांगत होतो की साहेब एकदा तिथे बीजेपी सोडून द्या, जिथं तुमचा सन्मान ठेवला जात नाही. त्या पाच वर्षात कोणत्याही बॅनरवरती साहेबांचा कधी फोटो लावला नाही, पंधरा वर्ष काम करून सुद्धा, तरी तुम्ही तिथे का राहता? साहेबांची निष्ठा आज आपण पाहिलं तर अनेक लोक दिवसा दिवसाला पक्ष बदलतात, पार्ट्या बदलतात स्वार्थासाठी, पण साहेबांनी ती निष्ठा तशी ठेवली, आजपर्यंत ठेवली. कारण साहेब एका पार्टीने मोठे झालेले नव्हते, तर साहेब सर्वसामान्यांच्या मताने मोठे झालेली व्यक्ती होती आणि म्हणून त्यांनी ते तसंच टिकून ठेवलं होतं. गेल्या पाच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की बीजेपीचं केंद्रात सरकार आहे आणि या ठिकाणी आपल्या सध्याच्या प्रतिस्पर्धी असलेल्या बीजेपीच्या खासदार मॅडम, ज्यांच्यापासून आपण अपेक्षा करत होतो की मॅडम तुम्ही कोणत्या पक्षात आहात आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही, पण तुम्ही आरोग्य राज्यमंत्री आहात, तुम्ही किमान एखाद्या हर्सुलला, सुरगाण्याला, पेठला एखादा उपजिल्हाधिकारी उप उपजिल्हा रुग्णालय जर काढलं असतं कदाचित तर त्या सर्वसामान्य माणसांची त्या ठिकाणी जी होणारी गैरसोय आहे ती गैरसोय टळली असती, हेळसांड टळली असती. आज आपल्याकडे या नाशिकच्या जे काही रुग्णालय आहे या रुग्णालयामध्ये इतकी प्रचंड गर्दी होत आहे की त्या ठिकाणी डिलिव्हरीला त्या बाईला ठेवण्यासाठी जागा सुद्धा या ठिकाणी नाही. तिथून त्या ठिकाणी पन्नास पन्नास साठ साठ शंभर शंभर किलोमीटर प्रवास करून या ठिकाणी यावं लागतंय. जी स्त्री आदिवासी कुटुंबातून आली आहे, जी डॉक्टर आहे, जे त्या परिसरातून वावरले आहे, त्या स्त्रीला जर आपली व्यथा कळत नसेल तर मग येणाऱ्या कालखंडामध्ये आपण त्याच्याकडे काय म्हणून पाहायचंय. आणि म्हणून सर्वसामान्याची जाण असलेला माणूस या ठिकाणी असावा म्हणून चव्हाण साहेबांकडे आम्ही सतत पाहत आहोत. धर्ममंत्री पण, केंद्रीय राज्यमंत्री पण त्यांच्याकडे या ठिकाणी आलं राज्याचं, पण आदिवासी मंत्री झाल्यानंतर, राज्यमंत्री झाल्यानंतर एकदाही त्या आदिवासी विभागात आल्या नाही. इथं या जवळ आहे, इथं घरापासून तीन चार किलोमीटर अंतरावरती त्यांचं या ठिकाणी राज्याचं मोठं कार्यालय आहे, त्या कार्यालयात त्या कधीच आल्या नाही. मला या ठिकाणी आम्ही काय कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नाही आहेत, पण गेल्या वीस वर्षापासून आदिवासी चळवळीत काम करत असताना आम्हाला जो काही अनुभव आला त्या अनुभवाचा या ठिकाणी मला आपल्या समोर मांडायचा आहे.